सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मातृदिन, pola आणि पिठोरी अमावस्या या अनेक नावाने ही amavasya ओळखली जाते. श्रावण वद्य अमावस्येला दर्शग्रहणी amavasya असं म्हटलं जातं. त्या दिवशी दर्भ उपटून आणायचे असते असे हरितीने हेमाद्रीमध्ये म्हटले आहे की या दिवशी आणलेले दर्भ निसत्व होत नाही, म्हणून <clears throat> ज्या दिवशी उपयोगात आणायचे असेल त्या दिवशी उपयोगात आणू शकतो. या दिवशी पिठोरीचे व्रत केले जाते. हे व्रत खानदेश व मध्य प्रदेशात pola नावाने प्रसिद्ध आहे. हा व्रत तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. कसा संकल्प करायचा तर बघा, मम इह जन्माने जन्मांतरे वा सौभाग्य पुत्र पौत्र फलवाप्यर्थ pithori vrat करिष्ये असा तुम्ही संकल्प करू शकता. एखाद्या तामणात पाणी घेऊन, हातात पाणी घेऊन तामणात सोडायचं असतं, जसं आपण स्वामींचे व्रत करताना किंवा चरित्र वाचताना संकल्प करतो त्याचप्रमाणे. तर मला ह्या जन्मात अथवा जन्म जन्मांतरात सौभाग्य, पुत्र व पौत्र यांचे फल प्राप्त होवो यासाठी मी pithori vrat करते असा ह्या श्लोकाचा अर्थ आहे. तर स्त्रीला सौभाग्य देणारी तशीच पुत्र पौत्रवती बनवणारी ही amavasya मातृदिन म्हणून ओळखली जाते. एका स्त्रीचा पुत्र मृत जन्मला होता, त्यामुळे वनात जाऊन तिने योगिनींना प्रसन्न करून घेतले. 64 योगिनी ज्याला म्हणतात त्याच त्या योगिनी. <clears throat> स्वतःचा पुत्र जिवंत व्हावा अशी तिने प्रार्थना केली. तिच्या प्रार्थनाने ते त्या सगळ्या 64 योगिनी प्रसन्न झाल्या आणि तिला आशीर्वाद दिला. तिचा पुत्र जिवंत झाला अशी भविष्य पुराणात एक कथा आहे. या कथेचे सार समजून घेण्याचा प्रयत्न केला तर असे लक्षात येते की केवळ पुत्र जन्माला यावा एवढेच नाही तर जिवंत देखील राहिला पाहिजे. जिवंत पुत्रामुळेच आईचं मस्तक जगात गौरवाने ताठ राहते. आपल्या येथे संमतीने स्त्रीला <clears throat> सांगण्यात आलेले आहे. तर अशी ही आहे छोटीशी तुम्हाला शॉर्टकट मी माहिती दिली. तर ही जी माहिती आहे ही एकदम व्यवस्थित छानपैकी माहिती आहे, ही खूप मोठी माहिती आहे. पुन्हा एखादा व्हिडिओ नक्कीच करीन, कदाचित उद्याच येईल. <clears throat> तर हा जो उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. ज्यांना कुणाला शक्य आहे त्यांनी उपाय करायचा आहे. 5 दिव्यांचा हा उपाय आहे जो पिठोरी अमावस्येच्या दिवशीच आपल्याला करायचा आहे. हा उपाय प्रदोष काळात केला तरीही चालेल किंवा सकाळीच केला तरीही चालेल. तर काय करायचं आहे, पिठाचे 5 दिवे तयार करायचे आहेत ज्याने आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. परंतु प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक उपाय करताना कर्म आणि कष्ट अत्यंत महत्त्वाचे. आता आपल्याला 5 कणकेचे दिवे करायचे आहेत. नेहमीप्रमाणेच त्याच्यात मीठ हळद न टाकता आपल्याला कणिक भिजवायचं आहे, दिवे करायचे आहेत. ह्या दिव्यात आपल्याला लांब वाती घालायच्या आहेत आणि ह्या दिव्यात आपल्याला राईच्या तेलाचा वापर करायचा आहे. हे 5 दिवे तयार करायचे. आपल्या देव्हाऱ्यासमोर 5 दिवे ठेवायचे, प्रज्वलित करायचे. एक एक दिव्याचं तुम्हाला कुठे कुठे ठेवायचा आहे ते व्यवस्थितपणे माहिती सांगते. सगळ्यात पहिला एक दिवा आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचा, दुसरा दिवा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा, तिसरा दिवा आपल्या दक्षिणेकडेच हा दिवा ठेवायचा. तिथे भिंत असू द्या किंवा खिडकी असू द्या तरी चालेल. चौथा दिवा आपल्या तुळशीपाशी ठेवायचा आणि पाचवा दिवा आपल्याला आपल्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाखाली नेऊन लावायचा. पिंपळाच्या झाडाखाली जात असताना तुम्हाला अक्षदा घेऊन जायच्या आहेत आणि हळदी कुंकूसुद्धा घेऊन जायचं आहे. तिथे पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, त्यानंतर पिंपळाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आणि हा दिवा लावून आपल्याला नमस्कार करायचा. तर बघा तिथे बघा ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही पण देवतांचं वास त्या पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे तिथे आपल्याला हा दिवा नेऊन प्रज्वलित करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला हात लावून आपल्याला नंतरच नमस्कार करायचा आहे. तर ह्याने काय होईल, पितृसुद्धा खुश होतील आणि आपल्या घरात आलेले संकटसुद्धा दूर होईल. आपल्याला तिन्ही देवतांचे नक्कीच आशीर्वाद मिळेल. पिठोरी अमावास्येच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा आणि आपल्या आयुष्याचं सोनं बनवा. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.